नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अक्षय तृतीया 10 मे रोजी अक्षय तृतीया आहे. तर माता लक्ष्मीने आपल्या घरात सदैव वास करावा असं आपल्याला वाटतं. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काही वस्तूंची खरेदी केली तर वर्षभर आपल्या आयुष्यात घरात सुख समृद्धीची भरभराट राहते. म्हणून आपण त्या दिवशी झाडू अवश्य खरेदी करावा आणि मग झाडूची पूजा करून मगच तो आपण उपयोगात घ्यावा. त्या दिवशी दुसरी गोष्ट म्हणजे आपण कवड्या 11 कवड्या आपण खरेदी कराव्या. मग त्या कवड्या कशा असाव्या, त्या पांढऱ्या किंवा पिवळ्या असल्या तरी हरकत नाही. त्या 11 कवड्या आपण घेऊन एक लाल वस्त्रामध्ये बांधून त्याची अशी छोटीशी पुरचुंडी करून ती आपण त्याची पूजा करून आणि ती आपण आपल्या तिजोरीत किंवा आपण आपल्या व्यापाराच्या ठिकाणी पण ती आपल्या गल्ल्यामध्ये ती पुरचुंडी आपण कवड्यांची ठेवू शकतो. ते पण खूप शुभ मानलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे त्या दिवशी मीठ हे अवश्य खरेदी करावे. मीठ म्हणजे लक्ष्मीचे प्रतीक असते, त्यामुळे मीठ खरेदी केले तर आपला शुक्रग्रह मजबूत होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी एक माठ अवश्य खरेदी करावा. माठ खरेदी करून त्याची पूजा करून मग त्यात पाणी भरून ठेवावे आणि मग तो आपण वापर करू शकतो त्याचा. दुसरी गोष्ट म्हणजे त्या दिवशी श्रीयंत्र आपण खरेदी करावे. श्रीयंत्र खरेदी करून त्याच्यावर आपण लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून कुंकुमार्चन करावे, विष्णू गायत्री मंत्र म्हणून कुंकुमार्चन करावे आणि त्याच्यावर आपण कमळगट्ट्याची माळ पण खरेदी करून आपण श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ अर्पण करावी. दुसरी गोष्ट म्हणजे दक्षिणावर्ती शंख हा पण आपण खरेदी करू शकता आणि कुबेर यंत्र खरेदी करू शकता. पितळाचे कासव आहे ते पण आपण खरेदी करू शकतो आणि कुबेराचे वाहन असते पितळाचे कासव म्हणजे. आणि दुसरी गोष्ट गोमती चक्र हे आपण 5, 7 किंवा 11 आपण असे गोमती चक्र खरेदी करू शकता. गोमती चक्र म्हणजे माता लक्ष्मीच्या पूजेत आवश्यक असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची मूर्ती खरेदी करू शकता. अन्नपूर्णा देवीची मूर्ती एका वाटीमध्ये तांदूळ भरून त्या वाटीत आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवावी आणि ती वाटी आपण आपल्या मंदिरात देवघरात आपण ठेवावी. त्या दिवशी आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजे गजांत लक्ष्मीची मूर्ती पण आपण आणू शकतो. गजांत लक्ष्मी हे लक्ष्मीचे प्रतीक आहे.
अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतीही खरेदी केलेली वस्तू आपल्याला ह्या सर्व सुख, सदैव समृद्धी, ऐश्वर्य प्राप्त करून देते आणि आपल्या धनामध्ये वाढ होऊ लागते. त्यामुळे आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने, चांदी ह्या वस्तू, किमती वस्तू नाही खरेदी केल्या तरी हरकत नाही, पण ह्या काही गोष्टी मी सांगितल्या त्यापैकी तुम्ही काही वस्तू खरेदी करून त्यांची पूजा करून तुम्ही त्या जवळ ठेवल्या, घरात ठेवल्या तर तरी पण आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी व ऐश्वर्य येईल आणि आपल्या धनामध्ये वाढ होईल. तरी झालेला व्हिडिओ माझा आज मी इथे थांबवते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि माझी झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.